नमस्कार, मी संतोषी, santoshi fashion Marathi मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक कसं जोडायचं ते मी आज ब्लाऊज पीसवरती अस्तर कसं जोडायचं ही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर हे बघा, मी तर सर्व सर्व कटिंग करून घेतलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीत. आणि आता इथं मी घेतलेलं आहे सर्वात आधी इथं योगपट्टी घेतलेली आहे, हे बघा. आणि योगपट्टी आपल्याला इथं समोरच्या समोर उलटं शिधा बघून आपल्याला इथं बरोबर व्यवस्थित समोरच्या समोर ठेवून घ्यायचे आणि वरती अस्तर ठेवून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची वरून, बघू शकताय तुम्ही. आणि जास्त काही मोठा व्हिडिओ नाही आहे, 28 साईजचा ब्लाऊज आहे आणि जास्त मोठा व्हिडिओ नाही. मी फक्त तुम्हाला अस्तर कसं जोडायचं हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघितल्यास आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि ज्यांनी कोणी चॅनलवरती ताई नवीन असतील ना त्यांनी पण सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचून जातील. तुम्हाला बघायला पण छोटे छोटे जी डिझाईन वगैरे छोट्या छोट्या अशा टीप तुम्हाला बघायला भेटून जातील. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघितल्यास आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि एक लाईक पण करायला विसरू नका प्लीज. तर हे बघा, मी आता इथं आपलं जोडून झालेलं आहे योगपट्टी बघताय. आणि आता मी घेतलेला इथं फ्रंटचा भाग घेतलेला पद्धतीत आणि फ्रंट साईडचा पण आपण इथं समोरच्या समोर ठेवून आपल्याला व्यवस्थित एकमेकावरती अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत इथं आपलं अस्तर जोडून घ्यायचं आहे दोन्ही साईडला पण सेम तसंच. कपडा वगैरे वगैरे गोळा नाही झाला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. वरून आपल्याला हात फिरवू फिरवू व्यवस्थित फिनिशिंग सहित आपल्याला इथं अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि जो राहिलेला साईडचा जो कपडा आहे तो लगेचच कट करून घ्यायचा आहे, कारण लगेच आपल्याला इथं स्टिचिंगला पण घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत इथं जो दुसऱ्या साईडचा भाग होता तो खालच्या साईडकडून मी घेतला होता शिलाई मारून. आता इथं मी वरच्या साईडकडून खाली शिलाई मारत जाते, बघू शकताय अशा पद्धतीत. सेम तसंच आपल्याला राहिलेला कपडा साईडचा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, ज्याने कोणी नवीन शिकतील ना त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि आपल्या कोणी आजूबाजूला नवीन शिकत असतील तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा. तर इथं बघा, इथं मी गळा घेतला आहे, गोल गळा काढायचा आहे आपल्याला. गोल गोल गळा मी इथं चॉकनं ड्रॉ करून घेतलेला आहे, कट करून घेतले. आता इथे मॅन फॅब्रिकवरती ठेवून व्यवस्थित आपल्याला इथं पिन टच करून आपल्याला पिना लावून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचं आहे, कारण पिन लावल्याच्या नंतर आपल्याला इथं कपडा इकडं तिकडं सरकणार नाही आहे. आता गळ्याला आपण इथं शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीत.
होता तो मी काढून आपल्याला मारून घे. हे बघा, अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायचा आणि जो राहिलेला आपला साईडचा जो कपडा आहे ना, ते लगेचच आपल्याला इथं कट करून टाकायचा आपण. आणि जो अस्तर असतो ना आपला, तो अस्तर आपल्याला एकदम प्रॉपर मापानुसार कटिंग केलेला असतो, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा अर्धा अर्धा इंच मॅन फॅब्रिकचा कपडा साईडला ठेवूनच आपल्याला कटिंग करायचं आहे. तर आता माझ्या फ्रंट साईडचा भाग आणि बॅक साईडचा पार्ट वगैरे मी इथं अस्तर जोडवून झालेला आहे. आता मी इथं स्लीव्जला अस्तर जोडवून घेते, बघू शकताय तुम्ही. हे बघा, उलटं शिदा ठेवून आपल्याला इथं समोरच्या समोर ठेवून आपल्याला इथं सेम तसं शिलाई मारायचं आहे आणि सुईच्या बाजूनं ठेवून वरतून आपल्याला अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायचं आहे. आणि असे बघा इथं दापटीप देऊन घेते मी आता इथं. हे बघा, असं फोल्ड करून परत एकदा दापटीप द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीत इथं दापटीप देऊन झालेली आहे. आता चारी बाजूनं आपल्याला सगळीकडनं शिलाई मारून घ्यायची आहे. स्लीव्जला पण सेम तसंच आपल्याला चारी बाजूनं शिलाई मारून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत थोडासा इथं धागा खिचला आहे, त्याच्यामुळं मी काढून व्यवस्थित केलेला आहे. हे बघा, व्यवस्थित आपल्या इथं कपडा वगैरे राहिलेला साईडचा कट करून घ्यायचा आहे सगळाच. हे बघा, फिनिशिंग वगैरे किती खूप छान आपलं अस्तर जोडून झालेलं आहे फिनिशिंग सहित. आता दुसऱ्या साईडचा पण आपण तसंच सेम आपल्याला इथं अस्तर जोडून घ्यायचं आहे. जसा तो पहिला पार्ट जोडला होता ना, तसंच हे पण सुईच्या बाजूनच ठेवून अस्तरवरती ठेवून शिलाई मारून घ्यायचं आहे. ठीक आहे. हे बघा, आता इथं फोल्ड करून इथं आपल्याला दापटीप देऊन घ्यायचे सेम तसंच. हे बघा, अशा पद्धतीत खूप छान एकदम मस्त फिनिशिंग सहित आपले इथं अस्तर जोडवून आता आपले झालेले आहे, तर बघू शकताय तुम्ही.
हे बघा, तिथं सेम तसंच आपल्याला इथं ह्या स्लीवला पण आपल्याला इथं दुसऱ्या साईडच्या स्लीवला पण आपल्याला इथं चारी बाजूने शिलाई मारून झालेली आहे. जो राहिलेला कपडा आहे तो पटापट कट करून टाकायचा आणि लगेच स्टिचिंगला घ्यायचं आहे आपल्याला. आता अस्तर जोडायला आपल्याला एवढा टाईम लागला म्हणलं तर आपल्याला स्टिचिंग करायला का तर स्टिचिंग करायसाठी तर आपल्याला जास्त वेळ लागणारच नाही आहे. तसं पटापट आपल्या इथं ब्लाऊज तयार होणार आहेत लगेचच. बघू शकता मी सर्व पार्ट इथं पार्टला मी अस्तर जोडून घेतलेले आहेत अशा पद्धतीत बघू शकता. आणि थोडक्यात थोडकं तुम्हाला मी ज्याने नवीन शिकते ना त्या साईट आहे त्या ताईसाठी खास मी इथं फोर्टच कसं द्यायचं ते मी आज तुमच्याबरोबर तर नक्की शेअर करणार आहे. बघू शकता एकच साईडचं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की एकदम बारीक बारीक गोष्टी तुम्ही बघा. हे बघा, अशा पद्धतीत इथं मी फोर्टच ड्रॉ करून घेतलेला आहे चॉकनं. तर मी इथं आता इथं टच मारून घेणार आहे, बघू शकताय. हे बघा, पॉप वगैरे तुम्ही नक्कीच फोर्टचचा बघून घ्या एकदा. चला, मी काय जास्त व्हिडिओ मोठा काढणार नाही, मी व्हिडिओ इथंच एंड करणार आहे. तर नक्की मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्याने कोणी नवीन नवीन बघतील ना त्यांच्यासाठी तर खूप खासच आहे. तर पॉप बघा कसा आलेला आहे. तर नक्की भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.